वृद्धाश्रममध्ये ज्या लोक आहेत त्यांच्यासाठी चादरी वाटपाचा कार्यक्रम, असा सुप्त कार्यक्रम इथे शाखा क्रमांक 18 तर्फे आणि पांडुरंग देसाई साहेब जे उपविभाग प्रमुख आहेत त्याच्यातर्फे इथे राबवण्यात येत आहे. अशा 7-8 दिवसाचे कार्यक्रम, भरघोस कार्यक्रमांचं इथे आयोजन केले गेलेलं आहे. आता याच्या पुढेही 2-3 दिवसामध्ये जे कार्यक्रम आहेत ते सुद्धा असे लक्षणीय आणि लोकांना उपयोगी असतील असे कार्यक्रमांचं इथे आयोजन केले गेलेलं आहे.
असेल तर आपण हे आणखीन या विभागामध्ये शिवसेनेला असणारा अपेक्षित यश किंवा हा भगवा झेंडा जो 2017 साली या वॉर्डावरती शिवसैनिकांनी जो झेंडा लावला होता तो झेंडा आपण कदापि कुणाला खाली उतरू देणार नाही. पण तुमचे सगळ्यांची शक्ती, सगळ्यांची ताकद उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाशी पाहिजे, त्या मशालीशी पाहिजे आणि सर्वजण तुम्ही शिवसैनिक आतापासून कामाला लागाल. घरोघरी संपर्क असेल, कुठलाही कार्यक्रम असू दे, कुठली अडचण असू दे, काय असेल, लोकांशी संपर्क साधा आणि लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी व्हा. लोक आपोआप आपल्याला जोडतील, कारण हा मराठी इथे वर्ग आहे आणि मला असं वाटत नाही की जर आपण प्रामाणिकपणे सगळ्यांनी जर काम केलं तर हा वॉर्ड शिवसेनेचाच राहणार, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचाच राहणार, हे देखील मला बोलायला वावगं वाटत नाही. सगळेजण असेच अविरत शाखेचं काम चालू ठेवा.
बाळासाहेबांनी स्थापन केल्यानंतर शिवसेना 66च्या नंतर जे शिवसैनिक आहेत त्यांना घरोघरी जाऊन त्यांना एक ट्रॉफी आणि शॉल देऊन सत्कार करण्यात येईल त्यांचा पण. तसेच आयुष्यमान कार्ड 5 लाखापर्यंत आपल्या विभागातील गरजू आणि गरीब लोक आहेत त्यांना त्याचा फायदा होईल असं आयुष्यमान कार्ड काढण्यात येईल. आणि देसाई साहेब या विभागावर सातत्याने जो आपला संपर्क अभियान राबवत आहे, ह्या सप्ताह म्हणत आहे 365 दिवस त्यांचा या विभागामध्ये सातत्याने संपर्क असतो.
सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकॉन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए।